तर आज आपण इथं मटकीची बटाटा घालून भाजी केलेली आहे. पहा, पाहू शकता तुम्ही, लाल तिखट घातले, कुठलेही मसाले वापरले नाही यामध्ये. आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो आणि लाल तिखट घातली, थोडंसं कोथिंबीर घातलेली आहे आणि बटाटे. अशी एकदम साध्या पद्धतीने इथं आज आपण मटकीची भाजी, यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मसाल्याची सुद्धा मटकीची भाजी करू शकता. तर हे पोळ्यांसाठी मी असं कणिक मळून घेतलेलं आहे आणि कणिक मळल्याच्या नंतर आपल्याला 10 मिनटासाठी कणिक असंच ठेवून द्यायचं. यावर एखादा कापड किंवा काही झाकण ठेवायचं. नंतर तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ अगदी मऊसूद मळायचं पोळ्या झटपट होण्यासाठी. त्यानंतर आपण उंडे करून घ्यायचे पटकन. अगोदर तेल घालून जर उंडा करून घेतला तर पोळ्या खूप मऊ होतात, फुगतात. त्याच्यामुळं तेल घालायचं आणि उंडा करून घ्यायचा. सगळे उंडे करून घ्यायचे आपण जितके आपल्याला पोळ्या पाहिजे तेवढं, आणि मग सरसर लाटून घ्यायच्या. त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि गॅसचीही बऱ्याच प्रमाणात बचत होते. म्हणजे तवा जो आहे आपला रिकामा जात नाही. उंडे केलेले असले की पटकन पोळी लाटायची, तव्यावर घालायची आणि काढून घ्यायची. त्यामुळे तर आता 10 मिनटासाठी आपण पीठ ठेवू असंच, यावरती काहीतरी झाकण ठेवते. त्यानंतर तेलाचा हात घेऊन मी पीठ मळून उंडे पटापट करून पोळ्या लाटून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर पहा, 10 मिनटाच्या नंतर मी इथं तेलाने पूर्ण उंडा एकदा मळून घेतला, थोडंसं तेल लावून. आणि इथं आपण 10 उंडे केलेले इथं आपल्याला जसे लागतील तसे. थोडं कणिक उरलेलं आहे, लागलं तर नंतर याच्या पोळ्या बनवायच्या. मी सकाळी जर ठेवलेलं असलं कणिक तर लगेच रात्री घेते वापरायला, आणि जर रात्री ठेवलं असलं तर सकाळी लगेच पोळ्या करून घेते. जास्त शिळं कणिक नाही वापरायचं, जर उरलं तर, शक्यतो उरतच नाही आमच्याकडं. तर आपण इथं याच्या पोळ्या करून घेऊ. तर इथं आपण सगळ्या उंड्याच्या हे पहा अशा छानपैकी चपात्या करून घेतलेल्या आहेत. मऊसूद उंडा करून ठेवल्यानंतर अशा छान चपात्या होतात. याखाली न्यूजपेपर न ठेवता एक जुना रद्दी पेपर आपण घेतलेला आहे, अभ्यासक्रम संपलेल्या पुस्तकाचा. आणि तर हे पहा इथं, आणि या टोपल्यामध्ये अशा पोळ्या ठेवलेल्या चांगल्या असतात.